भंडाऱ्याचे काँग्रेस खासदार प्रशांत पडोळेंच्या गाडीचा भीषण अपघात, ट्रकची धडक, चौघांना किरकोळ दुखापत. भंडारा गोंदियाचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या कारचा आज भीषण अपघात झालेला आहे. दिल्लीहून नागपूरला ते विमानाने आले होते. तेथून मतदारसंघात येत असताना कारला उमरेड बायपासजवळ ट्रकची जोरदार धडक बसली. यामध्ये पडोळे यांच्यासह इतरांना किरकोळ दुखापत झाली आहे. पडोळेंना आणण्यासाठी कारने त्यांचे PA Yash Patil, वाहनचालक राहुल गिर्हेपुंजे आणि खासदारांचा मित्र गिरीश राहंगडाले असे तिघे नागपूरला गेले होते. पडोळे यांना घेऊन ते नागपूर भंडारा या राष्ट्रीय महामार्गावरून परतीच्या प्रवासाला निघाले होते आणि यावेळी हा अपघात झालेला आहे. भंडाऱ्याकडे येत असताना उमरेड बायपासवर एका ट्रकने जोराची धडक दिली. यात पडोळेंच्या गाडीचा पुढचा भागाचा चक्काचूर झालेला आहे. भंडारे यांच्या डोक्याला मागील बाजूला मार लागला होता. प्रथमोपचारानंतर त्यांना सोडून देण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Bhandara.